महार वतनाच्या मिळकती लबाडीने बळकावणाऱ्यावर कठोर कारवाई करा, महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे. दिनांक एक चार दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक विभागाचे महसूल आयुक्त श्री प्रवीणजी गेडाम यांची भेट घेऊन निवेदन दिलं. निवेदनाचा आशय असा आहे की नाशिक शहरातील गट नंबर ऐंशी ऑब्लिक तीन, गट नंबर आठशे सदुसष्ट ऑब्लिक एक अ ही शेतजमीन मुकुंद काळे, मधुकर काळे व इतर लोकांची वडिलोपार्जित मिळकती आहेत. तसेच सदरच्या मिळकती या इनाम सहा ब वर्गाच्या म्हणजेच महार वतनाच्या जमिनी आहेत. या मिळकतीची विक्री अथवा तब्दील करण्यासंदर्भात आणि हस्तांतर करण्याबाबत शासनाची परवानगी घेतल्याशिवाय सदर मिळकती ह्या दुसऱ्याच्या नावे हस्तांतर होऊ शकत नाही. असं असताना वरील उतार्यावर लबाडीने मालकाची व शासनाची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, प्रदेशाध्यक्ष विकीभाऊ भोळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा नेते यशवंत टिल्लूभाई साळवे, नाशिक जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर बहाळकर, प्रसिद्धी प्रमुख भीम योद्धा प्रतीक सोनटक्के, मुकुंद काळे, मधुकर काळे, ताराचंद्र काळे, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नुकतंच भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वांनी ह्या नाशिक विभागाचे आयुक्त माननीय प्रवीण गेडाम साहेब यांची भेट घेतली व त्यांना आम्ही भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं निवेदन दिलं. निवेदनाचा विषय असा होता की नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये काही बिल्डरांनी मागासवर्गीय व महार वतनाच्या ज्या जागा बळकावून त्या जागेवर जे अनधिकृतपणे अतिक्रमण केलं आहे, अशा बिल्डरांवर त्वरित कारवाई व्हावी व त्या बिल्डरांवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा पद्धतीचं आम्ही आज निवेदन दाखल केलं असून प्रवीण गेडाम साहेब यांनी चौकशीचे त्वरित चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि ज्यांच्या कोणाच्या महार वतनातील असेल किंवा मागासवर्गीय एस टी एस सी या समाजातील लोकांच्या जमिनी कोणी बळकावल्या असेल तर त्या लोकांनी माझ्याशी संपर्क करावा. मी त्यांना नक्की न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
एक चार दोन हजार पंचवीस रोजी महसूल आयुक्त सन्माननीय गेडाम साहेब यांच्या जवळती आमचे सामाजिक कार्यकर्ते भीमशक्ती भीमटोल्याचे संस्थापक अध्यक्ष अनिल भाईजी गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मधुकर काळे, विमलाबाई काळे, निर्मला काळे, ताराचंद काळे, आम्ही सर्व काळे लोकांनी त्यांच्या नेतृत्वाखाली साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या महार वतनाच्या जमीन आठशे सदुसष्ट व ऐंशी तीन या नाशिक शहरातल्या नामचंद बिल्डरांनी या गळाकृत्य केल्या, खोट्या सह्या करून व जीपीच्या बनावटी आधार करून आणि आम्हाला सांगितलं की साठेखत करीत आहोत. साठेखताच्या ऐवजी त्यांनी खरेदी खत करून घेतलं आणि पैसे मागण्याच्या वेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं, तुमचं काही राहिलेलं नाही आहे, आता तुम्ही तुमचा तुमचा रस्ता तुम्ही धरा. मग आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? मग आमच्या सामाजिक संघटना भीमटोला संस्थापक अध्यक्ष अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली त्यांना आम्ही आमचं गाऱ्हाणं सांगितलं आणि आज दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी साहेबांची मुलाखत घेतली. साहेबांनी सांगितलं, मी योग्य पद्धतीने कारवाई करीन, त्याच्यात माझं कुठलंही दुमत नाही. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. असं कुठल्याही आमच्या समाजावर, कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होऊ नये आणि ज्यांना जर अन्याय होत असेल त्यांनी त्वरित अनिलभाई गांगुर्डे यांच्याशी संपर्क साधावा अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद.